हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत नवोदय विद्यालय परीक्षेमध्ये इयत्ता 6वी व 9वी मध्ये परीक्षा कधी होणार ह्यावरती आपला व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याआधी आपण बघणार आहोत, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, नवोदय जवाहर नवोदय विद्यालय बॅच ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 6वी व 9वी करिता ऑनलाईन बॅच असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला इथं तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा आहे. टेस्ट, ई बुक्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करायची फॅसिलिटी सुद्धा आहे. वर तुमचे लेक्चर जे आहेत ते अशा प्रकारच्या डिजिटल बोर्ड वरती होणार आहेत आणि तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा बघायची सुद्धा सुविधा आहे. तर काय मग विचार करायचा मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही बॅच जॉईन करा आणि कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा ऍडमिशन घेऊ शकतात. तसेच आता आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे, मेगा ऑफर चालू आहे. ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 2500 रुपयात मिळणार आहे, तेही पूर्ण एक वर्षासाठी. तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन करा. तर आजचा व्हिडिओ आपला आहे परीक्षा कधी होणार, इयत्ता 6वी व 9वीची परीक्षा कधी होणार हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर त्याआधी अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल, तर आपल्याला बघायचं आहे आधी अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल. तर 6वी आणि 9वी साठी फॉर्म हे साधारणतः जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान, जुलै ते ऑगस्ट 2025 मध्ये भरायला सुरुवात होते. म्हणजे जुलै ते ऑगस्ट महिन्याच्या दरम्यान हे फॉर्म्स भरायला सुरुवात होते. फॉर्म NVS च्या अधिकृत वेबसाईटवर, म्हणजेच की ही वेबसाईट वरती तुम्हाला उपलब्ध असतो. तुम्ही जर ही एक्झाम देणार असाल मित्रांनो, तर तुम्हाला हा फॉर्म ह्या वेबसाईट वरती उपलब्ध होणार आहे. तसेच फॉर्म भरताना खालील गोष्टी तयार ठेवा. तुम्हाला काही गोष्टी तयार ठेवाव्या लागतील. ह्या फॉर्म भरताना तुम्हाला तुमची जन्मतारीखचा प्रमाणपत्र लागेल, शाळेचा दाखला लागणार आहे, पालकांची सही लागणार आहे, फोटो आणि सही स्कॅन करून. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत फॉर्म फिल करताना. ओके, आणि अर्ज करताना शुद्ध माहिती भरा, चुकीची माहिती भरल्यास प्रवेश बाद होऊ शकतो. तर हा फॉर्म खूप चांगल्याने शांतपणे हा फॉर्म भरा, शुद्ध माहिती भरा, म्हणजेच की सगळं बरोबर नीट व्यवस्थित भरा. जर काहीतरी चुकीचं असलं तरी तुमचा फॉर्म हा बाद होऊ शकतो. तसंच परीक्षा कधी होणार, तर आपण जो आता व्हिडिओ आपला जो टॉपिक आहे व्हिडिओचा आपण त्याच्यावरती डिस्कस करूया. ती इयत्ता 6वी व 9वीची नवोदयची परीक्षा ही कधी होणार? तर इयत्ता 6वी साठी नवोदय परीक्षा सहसा जानेवारी महिन्यात घेतली जाते. 6वीची परीक्षा जानेवारी महिन्यात सहसा जानेवारी महिन्यात घेतली जाते, म्हणजे जानेवारी 2026. म्हणजेच मित्रांनो आता पुढची जी होणारी एक्झाम आहे ती जानेवारी 2026 मध्ये इयत्ता 6वीची एक्झाम घेतली जाईल. म्हणजे जानेवारी 2026च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यात ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. तसेच इयत्ता 9वी साठी 9वीची परीक्षा सहसा फेब्रुवारी महिन्यात घेतली जाते. ही सुद्धा दुसऱ्या आठवड्यात परीक्षा होऊ शकते. जी 9वीची परीक्षा आहे ही फेब्रुवारी महिन्यात होऊ शकते आणि ती दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर ह्याच्यावरती टीप आहे, ही माहिती मागील वर्षाच्या आधारावर दिली आहे. अधिकृत तारीख आली की ह्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळणार आहे. म्हणजेच ही जी माहिती दिली आहे ही मागच्या वर्षाच्या आधारावरती दिली आहे आणि जशीच तारीख येईल मी नक्की तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवणार आणि त्याची तुम्हाला माहिती मिळणार. किंवा तुम्ही त्याच्या अधिकृत साईटवर जाऊन सुद्धा नियमितपणे चेक करू शकता की एक्झाम्स कधी आहे काय ते तुम्हाला तिथं कळणार आहे. तसंच तयारी कधी सुरू करायची, तर परीक्षा जर जानेवारी फेब्रुवारी 2026 मध्ये असली तरी तयारी आजपासूनच सुरू करा. म्हणजेच विषयांचा अभ्यासक्रम 6वी साठी मानसिक योग्यता, अंकगणित, भाषेचं कौशल्य हे 3 सब्जेक्ट तुम्हाला इयत्ता 6वी मध्ये आहेत. तुम्हाला ते आतापासूनच सगळे मेहनत घ्यायची आहे मित्रांनो. जेवढी जास्त मेहनत करणार त्याचं फळ तुम्हाला खूप छान मिळणार. आणि 9वी साठी गणित, विज्ञान, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे एवढे तुम्हाला सब्जेक्ट 9वी मध्ये असणार आहे. तर दररोज 1-2 तास अभ्यास करा, मागील प्रश्नपत्रिका, टेस्ट हे सोडवा, त्याच्याने तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे, वेळेचं नियोजन होणार आहे.
तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. मला वाटतं तुम्हाला खूप हेल्पफुल राहिला असेल. अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही क्वेश्चन कमेंटमध्ये विचारू शकतात. तर अजून याच्याबद्दल काही माहिती आल्यास मी याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार व ह्या चॅनलवरती तुम्हाला याच्याबद्दलची माहिती ही मिळत राहणार. तर तुम्हाला सुद्धा अजून तुम्ही मेहनत करत असणार, ह्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही सुद्धा ही बॅच जॉईन करू शकतात. तर आताच ऍडमिशन घ्या व तुमच्या पुढच्या भविष्याची तयारीला लागा मित्रांनो. तर ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, 8010457760. ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात व तुमच्यासाठी आता मेगा ऑफर चालू आहे. फक्त 2500 मध्ये पूर्ण एक वर्षासाठी तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. तर आहे ना मित्रांनो खूप फायदेमंद. तर तुम्हाला हे बॅच घ्यायची आहे, ऍडमिशन तुम्ही करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.